पुढचा मुद्दा आहे आपला बंगालमधील क्रांतिकारी चळवळ. लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी केलेली होती आणि त्यामुळेच ब्रिटिश सत्तेविरुद्ध असंतोष हा वाढला होता. पूर्वी होणाऱ्या स्थानिक उठावांच्या जागी व्यापक अशा क्रांतिकारी चळवळींचा राष्ट्रीय पातळीवर उदय होऊ लागला. देशातील विविध भागात क्रांतिकारी विचारांनी भारावलेले तरुण आपल्या गुप्त संघटना स्थापन करू लागले. ब्रिटिश अधिकाऱ्यांना जरब बसवणे, ब्रिटिश शासन यंत्रणा खिळखिळे करणे, ब्रिटिश सरकारचा लोकांना वाटणारा दरारा नाहीसा करणे, ब्रिटिशांची सत्ता उलथून टाकणे ही त्यांची प्रमुख उद्दिष्टे होती. बंगालमध्ये अनुशीलन समिती ही क्रांतिकारी संघटना कार्यरत होती. अनुशीलन समितीच्या पाचशेच्या वर शाखा होत्या. अरविंद घोष यांचे बंधू बारिंद्रकुमार घोष हे या संघटनेचे प्रमुख होते. अरविंद घोष यांचा सल्ला व मार्गदर्शन या संघटनेला लाभत असे. कोलकात्याजवळील माणिकतळा येथे या समितीचे बॉम्ब तयार करण्याचे केंद्र होते. एकोणीसशे आठ साली खुदिराम बोस व प्रफुल्ल चाकी या अनुशीलन समितीच्या सदस्यांनी किंग्सफोर्ड या न्यायाधीशाला ठार करण्याची योजना आखली. परंतु ज्या गाडीवर त्यांनी बॉम्ब टाकला ती गाडी किंग्सफोर्डची नव्हती. या हल्ल्यात गाडीतील दोन इंग्लिश स्त्रिया मृत्युमुखी पडल्या. इंग्रजांच्या हाती सापडू नये म्हणून प्रफुल्ल चाकी यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली. खुदिराम बोस पोलिसांच्या हाती लागले. त्यांना फाशी देण्यात आली. या प्रकरणाचा तपास करत असताना अनुशीलन समितीच्या कार्याची पोलिसांना माहिती मिळाली. त्यांनी या संघटनेच्या सदस्यांची धरपकड केली. त्यामध्ये अरविंद घोष, बारिंद्रकुमार घोष, उल्हास दत्त, हेमचंद्र दास, उपेंद्रनाथ बॅनर्जी आणि इतर मंडळी होती. त्या सर्वांना अटक करण्यात आली. अरविंद कुमार घोष यांचा संबंध बॉम्ब तयार करण्याशी जोडण्यात आला, पण न्यायालयामध्ये ते सिद्ध करण्यास सरकारला अपयश आल्याने न्यायालयाने त्यांना निर्दोष सोडले. अन्य सदस्यांना दीर्घ मुदतीच्या शिक्षा ठोठावण्यात आल्या.
रासबिहारी बोस व सचिंद्रनाथ सन्याल यांनी क्रांतिकारी संघटनाचे जाळे बंगालबाहेर विस्तारले. पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश येथे क्रांतिकार्याची केंद्रे उभारली. व्हॉइसराय लॉर्ड हार्डिंग्सवर बॉम्ब फेकण्याचे धाडसी कृत्य रासबिहारी बोस व त्यांच्या सहकार्याने केले, पण त्या हल्ल्यातून लॉर्ड हार्डिंग्स बचावले गेले. मद्रास प्रांतातही क्रांतिकार्य हे चालू होते. वाची अय्यर या क्रांतिकारकाने अकरा जून एकोणीसशे अकरा रोजी मिस्टर याश या ब्रिटिश अधिकाऱ्याला गोळ्या घालून ठार केले आणि त्यानंतर त्याने स्वतःवर गोळी झाडून आत्माहुती दिली. पुढचा मुद्दा आहे आपला तो म्हणजेच इंडिया हाऊस. भारतातील क्रांतिकार्याला परदेशातील भारतीय क्रांतिकारकांकडून सहाय्य मिळत असे. अशी मदत करणारे श्यामजी कृष्ण वर्मा हे होते. श्यामजी कृष्ण वर्मा यांचा रॅडच्या खुनात हात असावा अशी सरकारला शंका आल्याने ते सरकारकडून त्यांना वारंवार त्रास होऊ लागला आणि ते इंग्लंडला निघून गेले. लंडन येथे इंडिया हाऊस हे सहाय्य इंडिया हाऊस हे क्रांतिकारकांना मदत करण्याचे महत्त्वाचे केंद्र होते. पंडित श्यामजी कृष्ण वर्मा या भारतीय देशभक्ताने इंडिया हाऊसची स्थापना केलेली होती. या संस्थेमार्फत भारतीय तरुणांना इंग्लंडमध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती दिल्या जात होत्या. स्वातंत्र्यवीर सावरकरांना अशी शिष्यवृत्ती मिळालेली होती. इंग्लंडमध्ये श्यामजी कृष्ण वर्मा यांच्या क्रांतिकारी गोटातीलच एक म्हणजे मादाम कामा या होता. त्यांनी हिंदुस्थानच्या स्वातंत्र्यासाठी अनेक प्रकारे कष्ट सोसले. जर्मनीत स्टुटगार्ट येथे भरलेल्या जागतिक समाजवादी परिषदेचे ने प्रतिनिधी हिंदुस्थानचे प्रतिनिधी म्हणून सरदार सिंग राणा व मादाम कामा या होत्या. भारतीयाचे हिंदुस्थानचे प्रतिनिधित्व करत असताना त्यांनी भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न स्टुटगार्ट येथे उपस्थित केला. त्याचबरोबर याच परिषदेत त्यांनी भारताचा ध्वज हा फडकावला. त्या ठिकाणी जमलेल्या सर्व प्रतिनिधींना त्यांनी आवाहन केले की सर्व स्वातंत्र्यप्रिय राष्ट्रांनी हिंदी स्वातंत्र्य चळवळींना मदत करावी. इंडिया हाऊसशी निगडीत असलेला दुसरा क्रांतिकारी म्हणजेच मदनलाल धिंगरा हा तरुण होय.
त्यांनी कर्झन वायली या इंग्रज अधिकाऱ्याला जुलै एकोणीसशे दोन मध्ये ठार केले. त्याबद्दल मदनलाल धिंगरा यांना फाशी देण्यात आली.